श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. नवरात्रीच्या 9 दिवसांत आपल्याला हे दुर्मिळ 36 तोडगे करायचे आहेत. हे 36 तोडगे निश्चितच आपल्या जीवनामध्ये खूप असे पॉझिटिव्ह बदल घडवून आणणार आहेत, म्हणून आपल्याला हे 36 तोडगे करायचे आहेत. घरातील स्त्री व पुरुषांसाठी हे अतिशय महत्त्वाचे आणि प्रभावी असे हे उपाय आहेत. 1. संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळवायची असेल तर हे तोडगे निश्चित करायचेच आहेत. 1. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर कधीही करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा नेहमी ठेवावी. 2. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावे. शक्य असल्यास शिवपिंडीवर दररोज 11 लवंगा अर्पण कराव्यात. यामुळे सर्व संकट दूर होतील. 3. घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. पूर्वी असे म्हटले जायचे, परंतु आता वर्किंग असल्यामुळे जरी तुमच्याकडनं घर बंद ठेवण्यात आलं तरीही काही हरकत नाही. फक्त तुम्ही जो अखंड दिवा लावणार आहात त्या दिवा व्यवस्थित ठिकाणी ठेवा, जेणेकरून कोणतीही हानी उद्भवणार नाही याची काळजी घ्या. घरामध्ये सतत कोणीतरी असेल तर दिव्याकडे निश्चित लक्ष ठेवते, परंतु नसेलच तर थोडीशी काळजी घ्या. तसेच दिवसाचे झोपायचे टाळा. दिवसा कोणीही घरामध्ये झोपू नये. 4. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखावू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी लक्ष्मी माता, देवी दुर्गा रागवतात. फक्त मुलीच नाहीत तर नेहमी सर्व स्त्रियांचा आदर करा. 5. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी माता लक्ष्मी कधीही राहत नाही. 6. कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होत नाही आणि याचे सेवन हे नवरात्रीमध्ये अपवित्र मानले जाते. 7. केस आणि नखे कापू नयेत. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस किंवा नखे कापू नये, कारण शास्त्रामध्ये हे अशुभ मानले जाते. 9. दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू घरामध्ये आणा आणि दुर्गा मातेला ती अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम आणि शुभ मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका होते. 10. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ 2 वेळ सात्विक भोजन ग्रहण करा. 11. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहारी जेवण करावे. मनात तामसी विचार कधीही आणू नये. 12. लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरले जाते. हिंदू धर्मात देवतांच्या पूजेमध्ये तंत्रमंत्रापासून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील लवंग खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. लवंगांचे उपायांनी राहू केतूंचे वाईट प्रभाव देखील कमी होतात. 13. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीतही 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. 14. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्याने आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा. 15. या काळात कोणतीही चुकीची कामे करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही करू नये. व्रतकर्त्याने मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक ठेवावे तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळते. 16. चंदनाला खूप महत्त्व आहे. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक असते. 17. सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती होण्याची शक्यता वाढते. तुमच्या घरातील नकारात्मकता निघून जाते. जर तुमच्या घरात चंदन नसेल तर दुर्गाष्टमीला चंदन नक्की घरामध्ये आणा. 18. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे किंवा यूट्यूब किंवा गुगलवरती तुम्ही लावून ते श्रवणही करू शकता. 19. दुर्गा अष्टमीच्या दिवशी सात्विकतेचे चिन्हे घरामध्ये आणावी. घराच्या मुख्य दरवाजावरती लावावीत. स्वस्तिक या शुभ चिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी निश्चित दूर होऊ शकतात. 20. या 9 दिवसांत उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून झोपावे. देवांसाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमार्गातील गमक मानले जाते. 21. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. 22. या काळात ब्रह्मचर्य पाळावे, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. 23. कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसेचं किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. घरामध्ये आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करा आणि यामध्ये देवीला 2 लवंगासुद्धा अर्पण करा. 24. धनवान होण्यासाठी नवरात्री दरम्यान दुर्गा देवी सोबतच देवी लक्ष्मी मातेची देखील पूजा करा. पूजेमध्ये 5 लवंगा आणि 5 कवड्यासुद्धा ठेवा. पूजेनंतर यांना लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये याची पोटली बनवून तुम्ही ठेवू शकता. 25. घरातील कलह दूर करण्यासाठी 2 लवंगा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्या किंवा ती पोटली ठेवा. 26. दुर्गा अष्टमीला तुमच्या घरात मातीचे शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातील नवीन घर देखील तुम्ही खरेदी करण्याची संधी तुम्हाला येईल. 27. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराची पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि तुम्हाला आर्थिक लाभही मिळतील. 28. नवरात्रीत एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी निश्चित दूर होतात. 29. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा. श्री लक्ष्मी मातेय नमः, श्री लक्ष्मी मातेय नमः किंवा श्री लक्ष्मी नमो नमः, श्री लक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा पठण करा. यानंतर ग्रहांच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करा. 30. पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पतीपत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापडात ठेवून तो नारळ देवीला अर्पण करावा. त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. ते संपूर्ण नवरात्री देवीच्या समोरच राहू द्या. नवरात्रीनंतर ते नारळ बेडरूममध्ये आणून ठेवा. 31. तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय.
म्हणजे कोरडे खोबरे घ्या, वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या, त्यात साखर भरून झाकून ठेवा. पूर्ण कोरड्या खोबऱ्याचा तुम्हाला एक गोटा म्हणतात, तो गोटा घ्यायचा आहे आणि तो बरोबर वरून कापायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला साखर भरून तो पुन्हा झाकून ठेवायचा आहे. नंतर हा नारळ झाडाखाली थोडीशी माती खणायची आहे, खड्डा करून त्यामध्ये तुम्हाला हा नारळ ठेवून द्यायचा आहे किंवा ही खोबऱ्याच्या वाट्या ठेवायच्या आहे. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून तुमची मुक्ती होईल. 32. समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुखसमृद्धी मिळवण्यासाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीमध्ये कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करा, 21, 51 किंवा 108 वेळा. शुक्रवारी स्वयंपाकात वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करा. शेवया, रवा, तांदूळ, मखाना यापैकी कोणताही पदार्थ वापरून तुम्ही खीर बनवू शकता. हा नैवेद्य देवीला दाखवल्यावर एखादा सवाष्ण स्त्रीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभ आशीर्वाद निश्चितच तुम्हाला लाभणार आहेत. 33. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीमातेसह शुक्र ग्रहाला समर्पित असा हा शुक्रवार आहे. शुक्र ग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थावर मोठ्या प्रमाणात असतो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेव्हा तांदळाचे दान गरजू लोकांना करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहते. 34. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या, जोडवी, हळद, कुंकू यासारखे सौभाग्य अलंकार द्या. संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करून लक्ष्मी मातेला खडीसाखर अर्पण करावी. त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला ती दान विवाहित स्त्रीला यथाशक्ती दान करावे. आर्थिक दानही करू शकता. हा उपाय केल्यास तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. 35. शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून फरशी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर वेलची पूड घाला. दर शुक्रवारी हा उपाय करा, तुमच्या घरात सुख, समृद्धी, शांती वाढेल. 36. माता लक्ष्मी ही वैभव संपन्न देवता आहे. तिला अत्तराचा सुगंध अतिशय प्रिय आहे. म्हणून शुक्रवारी पूजेत माता लक्ष्मीला अत्तर लावायला विसरू नका. त्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो बोळा माता लक्ष्मीच्या पावलांना लावून आपल्या मनगटावर लावून घ्या. तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरती सदैव राहील आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ निश्चित राहील. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओ इथंच थांबवणार आहोत. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.